बोमवर घ्या रेडी का शिंदे साहेब आज साधारण पहाटे दीडच्या आसपास नवी मुंबईमध्ये एक एफ आय आर दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये नवी मुंबई पंचवीस संचालक आहेत चोवीस नंबरवर नाव आहे ते म्हणजे आमदार शशिकांत शिंदे जे आता सातारा लोकसभेचे उमेदवार आहेत ही दुसरी एफ आय आर आहे काय सांगायला मी अजून ती काय पाहिली नाही पहिल्यानंतर मी बघतो नक्की कुठल्या गोष्टीमध्ये एफ आय आर झाली मध्ये मी तुम्हाला सगळ्यांना सांगित करतो की कोर्टाचे निर्देशक हे माझी मुख्यमंत्री ऋचिवार चव्हाण साहेबांनी जे मार्केट कमिटीचा घोटाळा बाहेर काढला होता त्या घोटाळ्यामध्ये हायकोर्टाचे निर्देश बारा तारखेला बारा एप्रिलला हायकोर्टाने निर्देश झाले होते त्यानुसार धनिका ते पाहावे लागले त्याबद्दल अजून मी आपण थोडक्यात माहिती देतो की कलम जी आहे ती चारशे नऊ चारशे वीस चौतीस अशी कलम आहेत आणि चारशे नऊ कलम हे लोकसेवकाचा अपहार त्याच्यामध्ये नॉन अवेलेबल कलम लावलेला आहे या बाबतीत तुम्ही काय एक पत्रकार म्हणून मी तुम्हाला मी स्वतः माहिती देतोय आपल्याला मी तुम्हाला सांगितलं हे दोन हजार तेरा चौदाच प्रकरण आहे या प्रकरणामध्ये सुमारे चार हजार कोटीचा घोटाळा त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी चांगले मार्केटचे पंचेचाळीस गाळे हे स्वतःच्या नावावरती एक लाख रुपये ते गाळा जो शेतकऱ्यांच्या मुंबईला गेल्यानंतर त्यांना जे हॉस्टेल आहे ते बांधण्यासाठीची जागा होती किंवा ती इमारत होती किंवा शेतकरी तिथं कि माल विकायला गेल्यानंतर राहण्यासाठीचं जे हॉस्टेल आहे त्या हॉस्टेलच्या इमारतीचे हे गाळे ह्यांनी लादले किती गाळे चारशे सहासष्ट गाळ्याच्या हा अफवार आहे आणि याची किंमत फार नाम मात्र दाखवलेली आहे ते शेतकऱ्यांची पण लय लूट आहे साम गोर सामान्यांची लय लूट आहे आणि शासनाची फार फार साहेब आपण वारंवार म्हणत होता फरार आरोपी फरार आरोपी आणि हा फरार आरोपीला उमेदवार केलेला आहे म्हणजे तुम्हाला एक एका अंदाजाने माहीत होता का की ही मोठी कारवाई होऊ शकते म्हणून म्हणूनच मी बारा तारखेला सांगितलं ज्या वेळेला मला हायकोर्टाच्या वेबसाईटवरती जी त्यांच्या विरुद्धचं जे सायटेशन आलं ते आम्ही वाचलं आणि ते वाचल्यानंतर आमच्या लक्षात आलं की हायकोर्टानं बारा एप्रिल रोजी संपूर्ण त्यांचं कवच किंडल काढून टाकलेलं मग मी त्यावेळेला तेरा चौदा तारखेला आपल्याशी प्रेस घेतली आणि त्यावेळेला सांगितलं हा फरार आरोपी हा पवारसाहेबांनी महाविकास आघाडीतून साताऱ्याला दिलेला आहे साहेबांच्या विचाराचा हा जिल्हा आणि या जिल्ह्यामध्ये असे गुंडगिरी प्रवृत्तीचे आणि त्यातल्या त्या शेतकऱ्यांच्या आयुष्याशी निगडीत असणाऱ्या हे शेतकऱ्यांना लुटला गेलं अशा पद्धतीची भावना आज सामान्य माणसांच्या झालेली आहे ऐन इलेक्शनमध्ये जर अटक झाली तर ह्याचा फार मोठा परिणाम होऊ शकतो ते बघेल अटक होणं नाही होणं हे कायदा बघेल पण ते काय फार महत्त्वाचं नाही त्यांना अटक करू पण नाही मला वाटतंय पण एक महत्त्वाची गोष्ट वाटते की त्यांनीसुद्धा जर यशवंत विचाराच्या जागेवरती जर राहायचं असेल तर हे ते काय अपार केलेले जे पैसे आहेत किंवा मी पहिल्यापासून सांगत असतो अपार केले जे फ्लॅट्स आहेत किंवा अपार केलेले जे गाळे आहेत हे जे त्यांनी घेतलेले आहेत आज तुम्ही यशवंतराव चव्हाण साहेबांच्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करता तर त्यांनी एक दोन दिवसात माघारी दिले पाहिजेत त्यांना अटक व्हावी हो अशी कोणाची इच्छा आहे पण जे हे शेतकऱ्यांना त्यांनी मोठ्या मनाने माघारी दिलं पाहिजे ही आमची इच्छा आहे ठीक अटक होणं आहे असं करून त्यांचा विषय अटक हा प्रश्नच येत नाही म्हणजे आमचा त्याच्याशी काही संबंध नाही आमचा क्रंस एकच आहे की त्या लोकांनी जे चोरलेले आहेत शासनाचे किंवा गोरगरीब शेतकऱ्यांचे पैसे हे साधारण चार हजार कोटी रुपये आहेत ते त्यांच्याकडे आहेत त्यांनी ते माघारी द्यावेत तेवढी त्यांची इच्छा आहे ठीक आहे